सेलू शहरातील डिग्रसवाडी शिवारात हरिश्चंद्र राठोड यांच्या पाणी असलेल्या खदानीत आरोपितांनी अडीच महिन्यापूर्वी अत्यंत सुनियोजित पद्धतीने टाकलेला तेवीस वर्षीय तरुणाचा मृतदेह पोलिसांनी मंगळवार चौदा जानेवारी रोजी दुपारी एक वाजल्यापासून प्रयत्न केल्यानंतर सायंकाळी सहाच्या सुमारास खदानीच्या पाण्यातून मृतदेह बाहेर काढला आहे. या प्रकरणी सहा आरोपीपैकी पोलिसांनी आतापर्यंत पाच आरोपितांना ताब्यात घेतले असून तपासानंतर पुन्हा आरोपी वाढण्याची शक्यता या घटनेचा तपास करणारे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील वालूर नाका परिसरातील रहिवासी संतोष प्रकाश पवार वय तेवीस वर्ष याचा मृतदेह डिग्रसवाडी शिवारातील हरिचंद्र राठोड यांच्या खदानीत आरोपितांनी टाकल्याचे निष्पन्न झाल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थांच्या सहकार्याने तब्बल तीन तासाच्या प्रयत्नानंतर मृतदेह खदानीच्या पाण्यातून बाहेर काढण्यात आला. आरोपितांनी झाडे लावण्याच्या लोखंडी जाळीत मृतदेह पॅक करून रस्त्यावर दिशा दाखवणारे दगड डोके, पाय आणि पोटावर बांधल्यामुळे मृतदेह बाहेर काढण्यात अडचणी निर्माण झाल्या. घटनास्थळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. अशी घडली घटना. सेलू शहरातील नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरात प्रकाश नावाडे यांचे शेत आहे. हे शेत नावाडे यांनी ठोक्याने वहितीसाठी बबन गोरे यांना दिलेले आहे. या शेतात पिकाचे वन्य प्राण्यापासून नुकसान होऊ नये म्हणून धुऱ्याच्या बाजूने लोखंडी तार लावून त्यात करंट सोडले होते. या प्रकाराने जीवितहानी होते याची कल्पना असतानाही हे कर्त के कृत्य केले. आरोपीपैकी अर्जुन गंगाराम काळे वय तीस वर्ष, चंदर कठाळू चव्हाण वय सत्तावीस वर्ष यांना मयत संतोष प्रकार हा शाट लागून मरण पावल्याचे माहीत असताना समाजाच्या भीतीपोटी व पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने दोन मोटारसायकलच्या साहाय्याने प्रेत हरिचंद्र राठोड यांच्या पाण्याच्या खदानीत एकतीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रात्री दहा ते एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी पाच वाजता खदानीत टाकला. मयत संतोष पवा पवार याच्या शोधासाठी नातेवाईक यांनी मागील दोन तीन दिवसापासून पोलीस ठाण्यात रात्रंदिवस चकरा मारत असताना पोलीस तपासात सर्व उघड झाले. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस हवालदार अशोक हिंगे, सुरेश पुलाते, के S Telange, K R Mulgir, Amol Wadekar यांनी भेट दिली आहे. दरम्यान घटनेतील सहा आरोपीपैकी शेतमालक वगळता अर्जुन गंगाराम काळे वय तीस वर्ष, रमेश सखाराम काळे वय पस्तीस वर्ष, दीपक भीमा चव्हाण वय तीस वर्ष, सुभाष काळूराम काळे वय वीस वर्ष, राहणार सर्व वालूर नाका, चंदर कठाळू चव्हाण वय सत्तावीस वर्ष, राहणार मौलाना आझाद नगर आदींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर पोलिसांनी या प्रकरणात आरोपी वाढण्याची शक्यता वर्तविली आहे. पोलीस त्या दिशेने तपास करत आहेत. एकंदरीत आपली चूक झाकवण्यासाठी, हा पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपीने केलेले सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आहे. शेतमालकासह आरोपी देखील आरोपीच्या पिंजऱ्यात सापडले असल्याने या घटनेमुळे संपूर्ण सेलू शहरात एकच खळबळ उडाली होती. या घटनास्थळी हजारो प्रेक्षक पाहायला आले होते. या घटनेमुळे पवार कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पवार यांचे वडील जाग्यावर दोन वेळेस बेशुद्ध पडले होते. या घटनेमुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.